नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. बघा फ्रेंड्स, 26/2/2024 रोजी शिक्षक भरती संदर्भामध्ये एक प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर या प्रसिद्धीपत्रकामध्ये काही महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत, त्याचा आपण विश्लेषणात्मक चर्चा करणार आहोत. त्याबद्दल बऱ्यापैकी गोष्टी यामधून क्लिअर होतील. तुम्ही सूचना वाचल्याच असतील तरी देखील काही गोष्टी मी यातून क्लिअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनाच्या निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी 25/2/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. आता हे आपल्या सर्वांना माहीत आहे. याचा पुढचा टप्पा आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, ज्यासाठी सर्वांना मेल येत आहेत. सर्वांनी आपले मेल चेक करा. पुढे बघूया, सर्व नियुक्ती प्राधिकारी यांना सविस्तर सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. पुढील प्रक्रियेबाबत शिफारस झालेल्या अभियोग्यता धारक यांना त्यांच्याकडून स्वतंत्रपणे कळविले जाईल. त्यानुसार सर्व संबंधितांनी त्या त्या नियुक्ती प्राधिकारी यांच्या निर्देशाचे पालन करावे. आता मला सकाळी बरेच जण विचारत होते, तेव्हा मी तुम्हाला सांगितलं आहे, तुमचं जिथे ज्या ज्या ठिकाणी म्हणजे ZP असो, मनपा असो, नपा, जिथे तुमचं सिलेक्शन झालं आहे त्यांच्या त्या आस्थापनाद्वारे तुम्हाला पुढच्या सूचना येणार आहे. जशा आज आलेल्या आहेत, रायगड ZPच्या आलेल्या आहेत, त्याचबरोबर तुम्हाला सिंधुदुर्गच्या बघायला मिळाल्या असतील, साताऱ्याच्या, आता सगळ्या जवळजवळ येतील आणि सेमच डेट आहे त्या 3, 4, 5, 6, 7 अशामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. मेल सर्वांना आजच येत आहेत, आले असतील तर बघा, मला कमेंट करून कळवा. बघा पुढे बघा, व्यवस्थापननिहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करताना प्रक्रिया किचकट असल्याने उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण होऊ नये यास्तव आरक्षणाचे कट ऑफ व विषयाचे कट ऑफ दोन्ही प्रकारचे कट ऑफ सर्वसाधारण गुणवत्ता यादीच्या सुरुवातीस दर्शविण्यात आल्यामुळे उमेदवारांना त्यांची स्थिती पाहणे सुकर झाले आहे. आता बघा मित्रांनो, या मुद्द्यामध्ये मी एक गोष्ट क्लिअर करेल की ज्या प्रकारे आपल्या याद्या आहेत त्या याद्यामध्ये कट ऑफ दिलेला असला तरी देखील तो कट ऑफ आपल्याला समजता येणार नाही, कारण की त्या जिल्हा परिषदेमध्ये किंवा त्या व्यवस्थापनामध्ये सर्वात शेवटी जो विद्यार्थी त्या मार्कावर लागला त्याचं तो आकडा म्हणजे 110, 107, 100 काही जे काही समथिंग असेल तो टाकलेला आहे. त्यामुळे तुमचं पर्टिक्युलर तुमचं 1 ते 5 किंवा तुमचं 6 ते 8 कुठल्या सब्जेक्टला कितीला क्लोज झालं त्यासाठी तुम्हाला याद्या पाहणंच गरजेचं आहे. त्या कट ऑफनुसार तुम्ही असं म्हणू नाही शकत की बाबा माझं सिलेक्शन मला मार्क्स जास्त होते पण इथे कट ऑफला कमी दिसत आहे, तर तो कट ऑफ शेवटच्या कॅन्डिडेटचा असल्यामुळे तो कुणाचा असू शकतो ते तुम्हाला नीट बघावं लागतं यादीमध्ये. एव्हाना तुम्ही ह्या गोष्टी बघितल्या असेल, बरेच जण कन्फ्यूज आहेत, म्हणून मग मी या सूचना पुन्हा एकदा घेण्याचा प्रयत्न करत आहे की मला असं वाटलं की सर्वांना समजले असतील, पण बरेच जण कन्फ्यूज आहेत. त्यानंतर बघा, सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे.
व अभियोग्यताधारकांना त्यांच्या अनुज्ञतेनुसार योग्य त्या निवड यादीत समाविष्ट केले आहे. तरी देखील या संदर्भामध्ये अभियोग्यताधारकांची काही वेगळी धारणा असल्यास त्याबाबत तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे ईमेलवर विहित नमुन्यात लवकरच ईमेलवर विहित नमुन्यात मग नमुना लवकरच पुरवला जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. अर्ज करून त्याबाबत अधिकृत माहिती जाणून घेता येईल. आता कुणाला असं वाटत असेल की मला मार्क्स आहेत परंतु माझ्यापेक्षा कमी मार्कवाल्याचं सिलेक्शन झालं आहे, असं काही जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांनी जी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती नेमली आहे तर तिथे तुम्हाला अर्ज करता येईल. पण केव्हा, आता ते तुम्हाला नमुना म्हणजे नमुना प्रोव्हाइड करणार आहे. शक्यतो मी ज्या काही गोष्टी बघितल्या आहेत तर त्यामध्ये मला यादीमध्ये काही गोंधळ किंवा काही चुका वाटत नाही, परंतु एक गोष्ट झालेली आहे की जागा बऱ्यापैकी रिक्त राहिल्या आहेत. तोच सर्वांचा हे आहे की जागा सगळ्या भरल्या असत्या तर माझं सिलेक्शन झालं असतं असं प्रत्येकाला वाटत आहे. केवळ त्या ईमेल ॲड्रेसचाच वापर करावा. त्या ईमेल ॲड्रेसवर कोणताही ग्रुप मेल अथवा अन्य मेल पाठवू नये. तसेच कोणत्याही अधिकाऱ्याला व्यक्तिगत व्हॉट्सॲप अथवा मोबाईलवर संपर्क करू नये. या गोष्टी मी तुम्हाला आधीही सांगितल्या होत्या की आता जेव्हा त्यांनी मेल ID दिला आहे तर त्यावरच तुम्हाला त्यांनी दिलेल्या विहित नमुन्यामध्ये तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सांगायचा आहे. व्यक्तिगत कुणालाच मेसेज करायचा नाही, तो ग्राह्य धरला जाणार नाही, म्हणजे तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. पुढे बघा, खुल्या व विविध आरक्षित प्रवर्गात वेगवेगळ्या कट ऑफ बाबत किंवा आरक्षित प्रवर्गाचा कट ऑफ खुल्यापेक्षा काही ठिकाणी जास्त असण्याबाबत काही मंडळी प्रश्न उपस्थित करीत आहेत. या संदर्भामध्ये मी सकाळी पण तुम्हाला उत्तर दिलेलं आहे, तर तेच आपण डिटेलमध्ये बघूया की नेमकं काय आहे. या संदर्भामध्ये पुढील प्रमाणे वस्तुस्थिती आहे. बघा, माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे दाखल विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक इथे दिलेला आहे, सिव्हिल अर्ज क्रमांक दिलेला आहे. यामध्ये 24/10/2019 रोजी दिलेल्या न्यायनिर्णयानुसार आरक्षित प्रवर्गातील उमेदवाराने अर्हता धारण करण्यामध्ये त्या त्या आरक्षित प्रवर्गातील प्रवर्गासाठी असलेल्या शिथिलतेचा लाभ घेतला असल्यास असे उमेदवार अनारक्षित खुल्या प्रवर्गासाठी पात्र ठरत नाही. म्हणजे याचा अर्थ तुम्ही TET किंवा CTET आरक्षणाचा लाभ घेऊन पास झाले असेल म्हणजे 55% तुम्ही पास झाले आहात आणि त्यानंतर टेटमध्ये चांगला जरी स्कोअर असला तरी देखील तुम्ही कास्टमध्येच तुमचं सिलेक्शन होणार, तुमचं ओपनमध्ये सिलेक्शन होणार नाही. जर तुमच्या कास्टमध्ये तुम्हाला जागा नसतील आणि ओपनला अवेलेबल असतील तरी देखील तुमचं तिथं सिलेक्शन होणार नाही, म्हणजे तुमचं फक्त कास्टमध्ये होईल. तर यावर उपाय असाच आहे की यापुढे येणाऱ्या ज्या काही TET CTET आहे त्या तुम्हाला 60% पास करून घ्यायच्या आहेत. पुढचा बघा मुद्दा, केंद्र शासनाच्या 1/7/1998 व दिनांक 4/4/2018 या ज्ञापनामध्ये देखील अशा प्रकारच्या सवलतीचा लाभ घेतला असल्यास खुल्या प्रवर्गासाठी विचारात न घेण्याची तसेच आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना आरक्षणाचा लाभ न घेता गुणवत्तेनुसार पात्र ठरलेल्या खुल्या प्रवर्गासाठी विचारात घेण्याची तरतूद विहित आहे. राज्य शासनाच्या विविध प्रकारच्या उदाहरणार्थ तलाठी भरती, ग्रामविकास विभागाकडील विविध पदांच्या भरती प्रक्रियेमध्ये देखील आरक्षित प्रवर्गातील उमेदवार खुल्या प्रवर्गातील वयोमर्यादा व इतर शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेमध्ये सवलत न घेता गुणवत्तेनुसार निवडीस पात्र ठरत असेल तर खुल्या प्रवर्गातून अन्यथा त्या त्या प्रवर्गातून निवडीस पात्र ठरण्याची तरतूद आहे व या अन्य प्रचलित तरतुदी विचारात घेण्यात आलेल्या आहे. या शिक्षक भरतीसाठी TET ही अर्हता परीक्षा असल्याने त्या परीक्षेत जर सवलत घेऊन कोणी उत्तीर्ण झालं असेल तर त्यांना TAIT या परीक्षेत जास्त गुण असले तरी सवलतीचा लाभ घेतल्यामुळे विविध न्यायनिवाडे व शासनाच्या आदेशानुसार त्यांच्या त्यांच्या आरक्षित प्रवर्गात सामील केले आहे. त्यामुळे कट ऑफमध्ये हा फरक दिसत आहे, परंतु तो पूर्णपणे विधिमंडळ आहे. आता जो प्रत्येकाला जो प्रॉब्लेम येत होता की कट ऑफमध्ये जो फरक जाणवत होता तुम्हाला, तर त्याचा असा आहे की तुमचं सिलेक्ट म्हणजे तुमचं टेट म्हणजे TET जी आहे, TET अथवा CTET हे तुम्ही कास्टमधल्या म्हणजे 55% लाभ घेऊन तुम्ही ती पूर्ण केलेली आहे आणि त्याचमुळे असं झालेलं आहे की तुम्हाला जे ओपनच्या जागेवर घेतलेलं नाही आणि त्याचमुळे काही ठिकाणी ओपनचा कट ऑफ हा कमी आणि कास्टचा कट ऑफ हाय दिसत आहे. तर याच गोष्टीमुळे हे आपण यावर सकाळी चर्चा केली, परंतु यामधले मुद्दे काही आहेत ते आज आपण इथे क्लिअर केले. बघा, मराठी, उर्दू व अन्य माध्यमांमध्ये 6वी ते 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी या गटातील भाषा विषयाच्या अभियोग्यताधारकांची शिफारस करताना शैक्षणिक अर्हतेची त्याची पदवी, पदव्युत्तर पदवी ज्या विषयातून झाली आहे त्याच विषयासाठी गुणवत्तेनुसार शिफारस करण्यात आली आहे. त्यामुळे कोणत्याही माध्यमात संबंधित अभियोग्यताधारकाची निवड होऊ शकते. आता हे माहिती आहे, माध्यमामध्ये आपला मुद्दा झाला होता अगोदर की तुम्ही ग्रॅज्युएशन त्या माध्यमातून म्हणजे त्या लँग्वेजमध्ये केलेलं आहे. लँग्वेज ही सगळ्या माध्यमांमध्ये असते, लँग्वेजला माध्यमाची गरज नसते, सगळीकडे शिकवली जाते, त्यामुळे कुठल्याही माध्यमांमध्ये तुमचं सिलेक्शन इथे होऊ शकतं. त्यानंतर पुढे बघा, मराठी, उर्दू वा अन्य माध्यमांमध्ये सेमी इंग्रजीसाठी अभियोग्यताधारक यांची शिफारस करताना संबंधित अभियोग्यताधारक यांची व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमाची असणे आवश्यक आहे, ही बाब विचारात घेण्यात आलेली आहे. यास्तव कोणत्याही माध्यमात इंग्रजी माध्यमातून अध्यापन करण्यासाठी संबंधित अभियोग्यताधारकांची निवड होऊ शकते.
आता सरळ सरळ सेमी इंग्रजीसाठी त्यांनी डिरेक्टली इंग्रजी मीडियमचे घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर एक गोष्ट आहे की अन्य कोणत्याही माध्यमामध्ये इंग्रजी माध्यमातून तुमचं झालं आहे तर तुम्ही कुठेही शिकवू शकता, परंतु सेमी इंग्रजीसाठी त्यांनी इंग्रजी माध्यमाचे शिक्षक घेतलेले आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा बघूया. गुणवत्तेनुसार अभियोग्यताधारक यांचे निवडीच्या वेळी पात्रतेनुसार खुला व स्वतःचे आरक्षण तसेच संबंधित विषयाचे पद उपलब्ध असेल तर अभियोग्यताधारक यांची शिफारस होते. त्यामुळे काही विषयांच्या बाबतीत कट ऑफ गुण कमी जास्त आहे. म्हणजे तुमचं जर खुल्यामधून होत असेल तर तुमची कॅटेगरी प्लस खुला ह्या दोन्ही गोष्टी तिथे मेन्शन केलेल्या आहेत. परंतु समजा काही ठिकाणी एखादा सब्जेक्ट आहे त्याची जागाच नाही आहे, मग त्यामुळे मग तो कट ऑफ हाय जाऊ शकतो. समजा इंग्लिशची जागा नाही आहे, मॅथ्स सायन्सची आहे, इंग्लिशचा कॅन्डिडेट आहे 135वाला, मॅथ्स सायन्सचा आहे 110वाला, तर मग 135ची सिलेक्शन झालेलं नाही. तर या गोष्टी आता प्रत्येकाला कळालेल्या आहेत. त्यानंतर बघा, काही प्रवर्गाच्या बाबतीत जाहिरातीतील त्यांच्या प्रवर्गातील रिक्त असलेल्या पदांपेक्षा अधिक पदांवर उमेदवारांची गुणवत्तेनुसार खुल्या प्रवर्गातून निवड झाल्याची दिसून येत आहे. आता प्रवर्गामध्ये म्हणजे खुल्या प्रवर्गातून निवड झाल्यामुळे कसं होणार की जर समजा एखादा OBCचे जास्त उमेदवार आहे ज्यांना मार्क्स आहेत आणि ज्यांनी क्रायटेरिया व्यवस्थित पूर्ण केला आहे तर मग त्यांची ओपनमध्ये सिलेक्शन होऊ शकतं. तर मग असं होतं की एका कॅटेगरीचे दिसून येत आहे तर ते ऑब्वियस आहे, तसं त्यांचं मेरिट पण असणार आणि TET CTET त्यांनी म्हणजे ओपनचा क्रायटेरिया त्यांनी पूर्ण केलेला असणार. मुलाखतीशिवाय पदभरतीतील माजी सैनिक, अंशकालीन, इतर समांतर आरक्षणातील योग्य अभियोग्यताधारक उपलब्ध न झाल्याने त्यांच्या समांतर आरक्षणाची पदे रिक्त राहत असल्याचे दिसून येत आहे. भरपूर जागा रिक्त आहेत या समांतर आरक्षणाच्या. समांतर आरक्षणाबाबत प्रचलित तरतुदी विचारात घेऊन शासनाच्या मान्यतेनंतर यथोचित निर्णय घेण्यात येईल. याचा अर्थ थोडासा असा होतो की मित्रांनो, आता हा प्रस्ताव शासनाकडे पाठवला जाईल, किती जागा रिक्त राहिल्या, समांतर आरक्षणाच्या किती रिक्त राहिल्या, मग त्यानंतर त्या प्रस्तावावर शासनाची मान्यता मिळेल आणि त्यानंतर मग या जागा खुल्या केल्या जातील आणि नंतर मग या जागेसाठी पुन्हा तुमच्याकडून प्राधान्यक्रम घेतले जातील आणि त्यानंतर निवड यादी लावली जाईल. तर याला मित्रांनो 2 ते 3 महिने त्याच्यापेक्षा जास्त कालावधी लागू शकतो. त्यानंतर पुढचा मुद्दा बघूया. मुलाखतीसह पदभरती पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनांना माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक इथे दिलेला आहे. आदेशानुसार प्रचलित तरतुदीनुसार तरतुदी विचारात घेता एकास 10 म्हणजे 1:10 या मर्यादेत मुलाखत अध्यापन कौशल्यासाठी उमेदवार उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. यासाठी वेळोवेळी अपडेट देण्यात येतील. आता जेव्हा आपल्या विथ इंटरव्ह्यूच्या याद्या लागणार तर तिथे एकास 3 नाही तर एकास 10 याप्रमाणे तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे की ही याचिका पडलेली होती, तर त्यामुळे आता त्यांनी काही गोष्टींचा संदर्भ घेऊन 1:3च्या ऐवजी 1:10ची मागणी संस्थांनी केलेली आहे. तर त्यामुळे आता त्याच गोष्टीला सामोरं जावं लागणार आहे. वस्तुस्थितीची व्यवस्थित माहिती न घेता अभियोग्यताधारकांना संभ्रमित करून याचिकांसाठी वर्गणी गोळा करणे हा एक आक्षेपार्ह प्रकार भरती प्रक्रियेदरम्यान दिसून आलेला आहे. याचिका करणे हा जरी हक्क असला तरी तत्पूर्वी कायद्यातील तरतुदींची पडताळणी स्वतः अभियोग्यताधारकांनी करावी. सध्या सर्व बाबी इंटरनेटवर उपलब्ध आहे, त्याची शहानिशा करूनच पुढील निर्णय घ्यावा. बघा, विनाकारण मग याचिका बरेच जण म्हणतात की नाही हे आता आपल्यावर अन्याय झाला, याचिका टाकू, मग तुमच्याकडून हजार हजार गोळा करतात, हे खूप ठिकाणी दिसून आले. तर विनाकारण अशा गोष्टीला बळी नका पडू. मी तर तुम्हाला सरळ सरळ सांगेन, सुंदर स्वच्छ म्हणजे व्यवस्थित लँग्वेजमध्ये तुम्ही डिरेक्टली आयुक्तांना जरी मेसेज केला ना तरी तुमच्या शंकेचं समाधान होतं मित्रांनो. काहीच गरज नाही इकडे तिकडे हे करायची, जर तुम्हाला काही शंका येत असेल तर. कसं आहे, या काही गोष्टी महत्त्वाच्या होत्या, बरेच जणांच्या मनामध्ये बरेच कन्फ्युजन होते, म्हणून मग हे जे मुद्दे आहे हे आपण थोडंसं याच्यावर डिटेलमध्ये थोडंसं डिस्कशन केलं, डिटेलमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला. तर कसं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्वी किंवा नंतर पुढे काय होणार आहे, कशा प्रकारच्या याद्या लागणार आहे, तर या संदर्भामध्ये 26/2चं जे पत्र होतं जे आज प्रकाशित झालं आहे तर त्यामध्ये आपण डिटेलमध्ये गोष्टी बघितल्या आहेत. आता आज महत्त्वाची गोष्ट आहे की मेल येत आहे, मेल चेक करा. ज्यांच्या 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 प्रत्येकाचं डॉक्युमेंट्स त्यांनी व्यवस्थित दिले, ज्या गोष्टी तुमच्या डॉक्युमेंट म्हणजे तुमच्या जिल्ह्याच्या तुमच्या व्यवस्थापनाच्या डॉक्युमेंटमध्ये सांगितलेल्या आहे त्या गोष्टी तयार ठेवा. समजा दुसऱ्या याच्यामध्ये काही गोष्टी सांगितल्या असेल तर त्यांचे ते करतील, पण तुमच्या जिल्हा परिषदेने तुम्हाला काय सांगितले त्या गोष्टी तुम्हाला इथं तयार ठेवायच्या आहे. तुमच्या मनामध्ये काही पण असेल प्रश्न तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा चॅनल नुसतं बघू नका तर सबस्क्राईब देखील करा, कारण मी अपडेट देतच राहणार आहे. पुढचे अपडेट्स तुम्हाला मी आपल्या चॅनलवर कायम राहणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, टेलिग्राम चॅनलला लाईक करून ठेवा, तिथे मी रेग्युलर अपडेट टाकत असते. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.